नमस्कार, मी विजय पाटकर. आता लवकरच लोकसभेचं मतदान होणार आहे. या देशाचा नागरिक म्हणून मला मतदानाला जाणं हे माझं कर्तव्य आहे. खूप मोठं दान आहे मतदान, ज्याच्या देशाचं भवितव्य ठरणार आहे. आपण आपला प्रयत्न प्रामाणिकपणे चालू ठेवायला हवा, प्रामाणिकपणे मतदान करायला हवं, जेणेकरून आपल्याला हवा तो नेता, मंत्री किंवा आपला पक्ष निवडून आणता येतो. हेतू चांगला असेल तर सगळ्याच गोष्टी चांगल्या होतात. त्यामुळे कृपया करून सांगतो, मतदार यादीत आपलं नाव आहे की नाही हे वेळीच तपासून घ्या. आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी जाऊन तुम्ही शोधू नका, नाही तर खूप गोंधळ होऊ शकतो आणि आपलं एक मत, अमूल्य असं मत वाया जाऊ शकतं. तर तत्पूर्वीच तुम्ही खूप काळजी घ्या आणि प्लीज मतदार यादी तपासून घ्या. लोकसभेचं मतदान येते, त्या मतदानाला आवर्जून तुम्ही हजर राहा, ही नम्र आणि कळकळीची विनंती.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.